जागा वाटपावरनं महायुतीची डोकेदुखी आणखी वाढण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या वीस जागांवरती अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार समोरासमोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध भाजपचा वीस जागांवरती थेट सामना आपल्याला पाहायला मिळालेला होता. भाजपनं या वीस जागांवरती उमेदवार न दिल्यास कार्यकर्ते नाराज होण्याची शक्यता आहे. तर जागा सोडण्यासाठी अजित पवारांना सुद्धा नेत्यांची मनधरणी करावी लागणार आहे. त्यामुळे या वीस जागांवरनं कदाचित भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये डोकेदुखी वाढण्याचे चिन्ह आपल्याला पाहायला मिळतात. विधानसभेच्या वीस जागांवरती अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार समोरासमोर येण्याची शक्यता आहे. तर या वीस जागा नेमक्या कोणत्या आहेत त्याही बघूया. परळी, मावळ, वडगाव शेरी, त्याचबरोबर इंदापूर, कोपरगाव, अमरावती आणि बडनेरा या त्यातल्या काही जागा, त्याचबरोबर मोर्शी, उदगीर, अहमदपूर, माजलगाव, अहेरी, आष्टी आणि अकोले. एकूण या वीस जागा आहेत. त्यापैकी वाई, तुमसर, पुसद, फलटण आणि अर्जुनी मोरगाव या जागांचाही यामध्ये समावेश आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी आवेश तांदळे सध्या आपल्यासोबत आहेत. आवेश, महायुतीमध्ये दिवसेंदिवस डोकेदुखी वाढताना दिसते आणि त्यातच आता राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये डोकेदुखी वाढवणाऱ्या या वीस जागा.
नक्कीच गुरुप्रसाद, आपल्याला माहीत असेल की दोन दिवसापूर्वी अमित शहा आले, जागा वाटपाचा जो प्रस्ताव दिला त्यावेळेस ajitpawar Rashtrawadi आणि शिंदे त्यांनी अमान्य केला होता. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि भाजप अशा वीस जागा आहेत, तिथे दोघे जण आमने सामने आले आणि भाजप तिथे दोन नंबरला होतं.
हम्म
काही जागी तर म्हणजे अटीतटीची लढत झाली. जसं म्हणजे राजकुमार बडोले जे मंत्री होते दोन हजार एकोणीसचे, त्यांचा फक्त सातशे आठ अठरा मतांनी पराभव झाला होता.
हम्म
आणि आता त्या जागी जर राष्ट्रवादीचा जर उमेदवार असणार आहे तर नक्कीच भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये आणि भाजपच्या नेत्यामध्ये अडचण निर्माण होईल. गुरुप्रसाद.
बरोबर आहे. त्यामुळे आता हा सगळा पेच भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकूणच mahayuti कसा सोडवते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.